नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे पुन्हा एकदा R J digital या चॅनलवर. तर मित्रांनो, मी तुमच्यासाठी परत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे. हा व्हिडिओ मित्रांनो माझी लाडकी बहीण योजनेसाठी असणार आहे. तर या योजनेमध्ये एक लेटेस्ट अपडेट या ठिकाणी आलेली आहे. जे लाडक्या बहीण योजनेचे जे पैसे आहेत ते या ठिकाणी आपल्याला आता जे दिवाळीनिमित्त या ठिकाणी तीन हजार रुपये दोन हप्त्याचे जे तीन हजार रुपये आहेत ते पुन्हा एकदा आपल्याला एक सोबत मिळणार आहेत. तर याच महिन्यामध्ये आपल्याला पैसे मिळणार आहे. तर काय आहे ही सविस्तर माहिती जाणून घेऊया आपण. पण या अगोदर जर तुम्ही माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला नक्कीच विसरू नका मित्रांनो. तर चला तर सुरू करूया आजच्या आपल्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो, या ठिकाणी आपण बघू शकता लाडकी बहीण दहा लाडक्या बहिणींना या ठिकाणी दहा ऑक्टोंबरपर्यंत दोन महिन्याची जी रक्कम आहे ती या ठिकाणी भाऊबीजेनिमित्त मिळणार आहे असे माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे मित्रांनो. तर नेमकं काय आहे यामध्ये, तर या ठिकाणी आपण बघू शकता लाडकी बहीण योजना ही पुढील पाच वर्ष चालू राहील असे या ठिकाणी आपले लाडके उपमुख्यमंत्री जे आहेत ते अजित पवार यांनी जी या ठिकाणी मोठी घोषणा केलेली आहे. तर भाऊबीजेनिमित्त जी ओवाळणी आहे ती लाडक्या बहिणींना या योजनेमध्ये ऑक्टोंबर व नोव्हेंबर या महिन्याचे एकूण तीन हजार रुपये या ठिकाणी दहा ऑक्टोंबर रोजी लाभार्थ्यां लाभार्थी महिलांच्या खात्यात या ठिकाणी जमा होणार आहेत असे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी सांगितलेले आहे. परळी आणि माजलगाव मंगळवारी माजलगावात मंगळवारी उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जनसमर जन सन्मान यात्रा या ठिकाणी पोहोच पोहोचली होती. तर या ठिकाणी उपमुख्यमंत्री जे आहेत ते त्यांनी या ठिकाणी जी ही घोषणा आहे ती केलेली आहे. म्हणजे याचा अर्थ असा आहे की आपल्याला जे ऑक्टोंबर आणि नोव्हेंबर या दोन हप्त्याचे जे पैसे आहेत ते पैसे एकूण तीन हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला याच ऑक्टोंबर महिन्याच्या दहा तारखेच्या दहा तारखेला या ठिकाणी मिळायला सुरुवात होणार आहे. दहा ते अकरा बारा अशा या एक दोन दिवसामध्ये आपल्या अकाउंटवरती जी तीन हजार रुपये आहेत या ठिकाणी. तर मित्रांनो, लाडक्या बहिणीसाठी ही खूप अतिशय आनंदाची बातमी आहे की जी भाऊबीजेनिमित्त या ठिकाणी आपल्याला जे आता आपल्या अकाउंटवरती जे आहेत ते तीन हजार रुपये या ठिकाणी सरकार जे आहे ते आपल्याला टाकणार आहे. तर हे तीन हजार रुपये तुमच्या अकाउंटवरती मिळवण्यासाठी तुम्हाला ज्यांचे बी अजून जे आधार सीडिंग वगैरे ज्यांचं राहिलेलं आहे किंवा ज्यांचे फॉर्म अजूनसुद्धा पेंडिंगमध्ये आहेत तर त्यांचे देखील फॉर्म या ठिकाणी लवकरात लवकर निकाली काढणार आहेत आणि लवकरात लवकर जे आहे ते तुमचे फॉर्म ॲप्रूव्ह करून तुम्हाला बी हे जे आहे ते दोन महिन्याचे पैसे जे आहेत एकत्र ते या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहेत. पण आपण जरी अजून जर समजा आपलं डी बी टी वगैरे केलेलं नसेल तर लवकरात लवकर ते तुम्ही करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला हा जो दोन हप्त्याचा जो लाभ आहे तो लवकरात लवकर आपल्याला मिळणार आहे मित्रांनो. चला तर मग मित्रांनो, माहिती कशी वाटली? जर माहिती आवडली असेल तर कृपया चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच प्रकारची माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवत राहील आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करून लाईक करायला देखील विसरू नका मित्रांनो. चला तर भेटूया अशाच प्रकारच्या नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.